तर जय हिंद मित्रांनो, आई स्वयंपाक करत होती आणि मी बसलो होतो तिच्याजवळ. तर तिला म्हणलं एक आज लक्ष्मीपूजनाचं नाही का, आज लक्ष्मी बसल्यात, जेवाय करायचे लोक घरोदारी सगळेच. तर लक्ष्मीवर काही म्हणती का थोडं गाणं? तर ती म्हणे म्हणते म्हणून. तर तिला विनंती करतो की एक गाणं होऊन जाऊ दे आई. हां म्हण.
आली आली लक्ष्मी, नाही म्हणू नका तिला.
वा रे वा.
नाही म्हणू नका तिला, जागा द्या ना बैठकीला.
वा रे वा.
आली आली लक्ष्मी, आली आली उठत बसत, आली उठत बसत, वाडा गवळ्याचा पुसत.
वा रे वा.
आली आली लक्ष्मी, आली तशी जाऊ नको, बंधू मया राजसाचा, धरला पदर सोडू नको.
असं कशामुळं?
म्हणजे ती आलेली असती तर आपला धरलेला पदर सोडू नको म्हणतो असं.
कशामुळं पण?
मग लक्ष्मीबाई आता येते पाय ना कशाच्या पायी.
<laughs> ते पण बरोबर आहे. कशाच्या पायी येईल काय सांगता येत नाही. लक्ष्मी बरोबर आहे.
आली आली लक्ष्मी, आली बैलाच्या पायी, अन कोठ्यामंदी जागा नाही, वसरीला येन बाई.
वा. वा रे वा.
कोठ्यामंदी जागा नाही, वसरीला येन बाई. सात शिणगार तिला केला, लक्ष्मीला पूजायला.
वा.
आंबाड्याची भाजी तिला.
वा रे वा.
आवड होती लक्ष्मीला.
आंबाड्याची?
हा.
कसं काय?
आंबाड्याची भाजी तिला निवद होता लक्ष्मीला.
खरंच आहे, मी जेव्हा गेलो तिथं तर आंबाड्याचाच निवद होता बरं का. असते का मान असते का?
असते असते.
हां.
आंबाड्याची भाजी जर घरी नसली तर लोक विकत घेऊन पण ती बनवत असतात.
हां.
आली आली लक्ष्मी, आली उठत बसत. आली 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 लक्ष्मी, आली उठत बसत. आली उठत बसत, वाडा गणाचा पुसत.
वा.
बंधू मया गणेशाचा वाडा गणाचा पुसत. ही लक्ष्मी गणपती बसल्यावरच येत असते.
बर.
ते बहीण भावंड असतात, त्याच्यामुळे हे गाणं जोडलं मी.
हां हां. हां.
हां, पटलं तर फॉलो करा म्हणावं त्याला.
<laughs> फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हो. हां.
आणि बरं आता पुन्हा ते एकदा होते ना, एक दोन कडवे जरा, एक दोन कडवे म्हण.
काय?
हां, जरा सावकाश म्हण, म्हणजे <clears throat> काही तेवढं काही गडबड नाही आपल्याला. हां म्हण. आईला सांभाळून घ्या आमच्या कामातून. खरं सांगायचं म्हणजे अक्षरशः आम्हाला फुरसत एक मिनिट पण नाही. मी पण बाहेर जातो कामाला ना, आई पण आता स्वयंपाक करते. मला जायचं होतं गावाला, तर जाता जाता आईला म्हणलं एक छोटं गाणं म्हण. आई म्हणलं मला यूट्यूबसाठी आणि आपल्या इंस्टाग्रामवर टाकायचं आहे, तर आईनं म्हणायली तर आम्हाला सपोर्ट करा. हां आई म्हण परत.
आली आली लक्ष्मी, आली पाटलाच्या घरी, काढून त्यान दिली दरी, काढून त्यान दिली दरी, गरीबाला हाक मारी.
अरे वा वा वा
काढून त्यान दिली दरी, गरीबाला हाक मारी.
वा.
उठली ती गरिबीन, हाताला तिच्या धरले तीन, उठाली ती गरीबीन, हाताला तिच्या धरले तीन, घरी नेऊन आंघोळ घाली, घरी नेऊन आंघोळ घाली, पाटावर ती बस म्हणाली.
वा रे.
घरी नेऊन आंघोळ घाली, पाटावर ती बस म्हणाली. गरिबीच्या पायी काही नाही, आंबाड्याचा निवेद केलाय ग बाई.
वा.
आली आली लकसीमी, आली बाईलाच्या पायी.
वा रे वा.
कोठ्यामंदी ग जागा नाही. लय मोठे गाई ढोरं वासरं असतात म्हणून. कोठ्यामंदी ग जागा नाही, वसरीला येन बाई.
बरं.
वसरीला येते म्हणते.
बरं, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.
काय म्हणते बा?